तर नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललेले आहेत नांदगाव बीचवर आणि आज आमचा असा विचार आहे की काय आज फिशिंग वगैरे करायचा विचार आहे. बघूया, फिशिंग म्हणजे अं, एक खुबे वगैरे असतात ते पकडायचे आहेत आम्हाला. बघूया कसं होते आपली फिशिंग आणि किती मजा येते आपल्याला फिशिंग करायला ते बघूया. चला तर मंडळी, बघत राहा व्हिडिओ. आज आपल्यासोबत इथे आहे अं, स्वरा, डॅशिंग स्वरा, ही पण एक युट्यूबर आहे आणि खूप चांगले चांगले डान्सचे व्हिडिओ आहेत तिचे. आणि हा आहे भव्य, हा पण एक युट्यूबर आहे, छोटा युट्यूबर. आणि ही माझी मोठी बहीण आहे प्रियंका, आणि ही माझी मम्मी, आणि ही माझी वाईफ, आणि ह्या ह्याला तर तुम्ही ओळखतातच, हा आहे तीक्ष्ण. तर मित्रांनो, आता आम्ही नांदगाव बीचला पोहोचलेले आहेत, पण इथे बघा भरती आहे पूर्ण, बघा पाणी भरलंय सगळीकडे. आम्हाला काहीच करायला जमणार नाही, इथे खूप पाणी आहे. बघा आपल्यासोबत कोण कोण आहेत आज.
तसं मस्त काय दहा वाजता निघालं मग दहा.
बघा मित्रांनो, हे बीच साईडचा परिसर आहे, किती मस्त परिसर आहे. बघा मित्रांनो, तीक्ष्णला किती मजा आलेली आहे.
तिथं नाही जायचं.
हॅलो गाईज, तर हा बघा तीक्ष्ण, किती मजा आलेली आहे त्याला बीचवर. मित्रांनो, भरती आलेली आहे, त्याच्यामुळे काहीच करायला जमणार नाही. बघा आपल्याला किती पाणी इथे इथपर्यंत आलेलं आहे पाणी, त्याच्यामुळे आपल्याला खुबे वगैरे पकडायला जमणार नाही आज. पण आता आले तर थोडा बीचवर फिरून घेतो. तर मित्रांनो, हाय भव्य. आता आम्ही सप्तकुमारिका इथे आलेले आहेत नांदगावला, तर दाखवतो तुम्हाला कसं आहे सप्तकुमारिका.
ऐका ना, ऐका ना, मग सगळे बघते तुला.
हॅलो कर ठीक हॅलो. हा मित्रांनो, ही बघा एक खुबरी भेटलेली आहे. खुबी, काय लोक याला खुबे पण बोलतात, आमच्याकडे याला खुबरी असं बोलतात, खुबरी. बघा मित्रांनो, ही श्रुती आहे माझी भाची, इथे स्वरा आहे, ही पण खुबरी पकडत आहे, ही श्रुती पण खुबरी पकडत आहे. इथे जास्त भेटलं नाही, इथे दोन तीनच भेटले. दाखव अजून. हे बघा मित्रांनो, इथे एवढंच भेटलं. आता आम्ही थोडा पुढे जाऊन बघतो. ॲक्च्युली भरती आहे त्याच्यामुळे सगळीकडे पाणी चढलेलं आहे. इथे थोडंसं आम्हाला पाणी खाली दिसलं, त्यामुळे इथे आले आम्ही. आणि बघूया काय भेटतं का पुढे.
ही बघा, इकडे आपल्याला भेटलेली आहे. ही बघा, ही खुबरी आपल्याला इकडे एक सापडलेली आहे.
हे बघा मित्रांनो, श्रुतीला एक खुबरी भेटलेली आहे. आणि पियुताई गार्डन मध्ये फिरण्यासारखी फिरत आहे, तिला काय भेटत नाहीये. <laughs> आणि ह्या भव्य, त्याला खुबरी म्हणजे माहिती नाहीये, पण शोधतोय तो काहीतरी, बघतोय काय भेटतंय काय.
आ, एक खेकडा भेटला. खेकडा, छोटूसा खेकडा आहे. नकली आहे. नाही, नकली नकली नसेल तो.
हे बघा मित्रांनो, खुबरी चालते.
Wow, magic.
तुम्हाला वाटते खुबरी चालते, पण खुबरीमध्ये एक किडा आहे, तो चालतोय.
ऊ
दाखवतो तुम्हाला. हे बघा,
हो, याच्यामध्ये कोणतरी असेल.
ह्याच्यामध्ये किडा आहे, तो चालत होता. आतापर्यंत आपल्याला एवढे भेटलेले आहेत. बघूया काय भेटतंय का अजून.
चार पाच भेटल्यात.
मम्मी, आबा पाणी उडवतो.
बाय
बाबा फोटो काढायला लागलेत.
क
इथून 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 मस्त आहे. ऊन ऊन आलं.
मित्रांनो, काळ
त्याच्यामध्ये काल आहे.
हे बघा, हम्म, हे बघा गोळा त्याचा. बघा मित्रांनो, भव्य खुबरी काढत आहे.
दाखव भव्य.
दाखव, हातात दाखव. हे बघा मित्रांनो, किती मोठी खुबरी आहे. हे बघा, एक इथे पण आहे.
ही पण आहे. या. आहा.
हा,
ती नाही.
ते, ही ना. आहा.
हा, चिपकून राहतो ना ते.
ओ भाई, मला एवढे सारे मला आता खूप सारे भेटले.
हे बघा मित्रांनो,
मी पिशवी ठेवते. अच्छा.
आई, ह्यांना पण पाय दुखवती असतात ह्यामध्ये, ते आपण
हे बघा मित्रांनो,
गाईज,
काढायचे असतात, पण ते तर निघत नाही.
हे बघा मित्रांनो, कसे लपून राहिले तिथे.
गाईज,
बघा,
गाईज, आज आम्ही ह्याची भाजी बनवू वाटतं.
चाकू पण नाही.
गाईज, ऊ ऊ एक दगड आहे.
तिथे मम्मीला पण सापडल्यात वाटतं. बघा, उचलून उचलून पिशवीत भरते ती.
काढून द्यायला किती पण.
दगड आहे.
राहिलं.
हो, सोन्याचा आहे.
बघा मित्रांनो, अशी दगड आहेत ना, दगडाला लपलेले चिपकलेले असतात.
माझे हात.
बघा मित्रांनो, एकाच ठिकाणी मला एवढे सर्व भेटलेले आहेत. हे बघा, इथे लपून राहिलेले इथे पटीमध्ये. तर मित्रांनो, मगाशी इकडनं जाताना आम्ही बघितलं तर इथे खूप पाणी होतं. बघा, इथे लगेच पाणी उतरलं. बघा, बघूया इथे काय भेटतंय काय.
हे बघा, मला एक छोटासा झाड.
हे बघा, ही डॅशिंग स्वरा.
खूप चांगली डान्सर आहे, खूप चांगला व्हिडिओ आहे तिच्या तिच्या चॅनलला तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, माकुली
दे पकडते मी, राहून दे.
ऑक्टोपस पण बोलतो त्याला, हे बघा माकुली. मित्रांनो, आता आम्ही निघत आहेत, सहा वाजले जवळजवळ आणि बघा सनसेट भेटल्या आम्हाला, भेटले नाही भेटल्या असं नाही, पण छोट्या होत्या मोठ्या होत्या, छोट्या जास्त भेटल्या. त्याच्यामुळे आता बघूया नेक्स्ट टाइम जेव्हा जमेल तेव्हा. ॲक्च्युली भरतीमुळे पण वाट लागली आपली. बघा आता जवळजवळ पाणी उतरलेलं आहे सगळा. हे बघा मित्रांनो सनसेट पॉइंट, ते मस्त वाटतं. श्रुती हिने खूप मेहनत घेतली, आमच्या सगळ्यांमध्ये जास्त हिनेच पकडलेल्या आहेत, उचललेल्या आहेत त्या, आणि थोड्याफार स्वराला पण भेटलेल्या आहेत. मम्मीचं अजून मन भरत नाही आहे बघा.
अजून जाय जायच्या वेळेला मम्मी आहे की
<laughs> भेटलेल्या आहेत, दाखव पिशवी दाखव. हे बघा मित्रांनो,
मी दगड कशाला टाकले?
हे बघा मित्रांनो, एवढ्या भेटलेल्या आहेत आपल्याला. ॲक्च्युली किती भेटलं ते महत्वाचं नाही मित्रांनो, आम्हाला पकड ती उचलण्यासाठी पकडण्यासाठी जी मजा येते ना ती वेगळीच आहे, खूप मजा येते आम्हाला. आणि सगळ्यात जास्त खुश झाली ती स्वरा, ही फर्स्ट टाइम आली, हिने फर्स्ट टाइम खुबऱ्या बघितल्या आणि खुबऱ्या पकडल्या. मित्रांनो कुठे जाऊ नका, आता ह्याची आम्ही रेसिपी पण दाखवू तुम्हाला, ह्याची भाजी बनवणार आम्ही आता. बघा ती रेसिपी, मम्मी रेसिपी बनवणार आहे आणि बघा रेसिपी कशी होते ती, टेस्ट पण सांगेल तुम्हाला कशी होती. चला हे बघा मित्रांनो, आपल्याला किती खुबऱ्या बघा भेटलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवतो. हे बघा
सांगितलंय मग मला परत खटखट होऊ नये.
मित्रांनो, बघा एवढ्या सर्व खुबऱ्या भेटल्या आपल्याला, छोट्या मोठ्या सगळ्या साईज आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो ही बघा भाजी बनवली खोबऱ्यांची.
आधी गोळ्या दाखव. अहो, आधी बघ, सुई दाखव. सुई दाखव.
हे बघा मित्रांनो, या खोबऱ्या आहेत, ह्याच्या आम्ही गोळे काढले यातले.
हे सुई, सुई.
हे बघा त्या सोयीने, आणि हे बघा ही त्याची ह्या गोळ्यांची भाजी केली. हे बघा ही भाजी, हे बघा गोळे, खूप मस्त लागते मित्रांनो भाजी. नेक्स्ट टाइम तुम्हाला ह्याची रेसिपी पण सांगेल तुम्हाला, एक भाजी कशी बनवली जाते. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ मी इथे समाप्त करतो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. चला.